तुम्हाला माहिती आहे शेंगा उकडून खाल्ल्यानंतर त्या कशा लागतात? नाही माहिती तर चला मग करून बघूया. सर्वप्रथम मी ते शेंगा घेतलेल्या आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घेतलेल्या शेंगा कुकरमध्ये टाकून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. ह्या शिट्ट्या केल्यानंतर शेंगा व्यवस्थित म्हणजे मऊ होतात. त्यामध्ये आपण हळद आणि मीठ टाकून घेणार आहोत आणि भरपूर पाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं आहे भरपूर आणि गॅसवर ठेवून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. चला तर मग आपल्या शेंगा तयार झाल्या आहे की नाही बघूया. तुम्ही बघू शकता इथे शेंगा मस्त टम्म फुगलेल्या आहे आणि त्या एकदम मऊ झालेल्या आहे. त्यामधले शेंगदाणे व्यवस्थित उकडलेले आहे. तुम्ही बघू शकता एकदम मऊ मऊ शेंगदाणे तयार झालेले आहे शेंगांमधले आणि हे खाण्यासाठी खूप खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Sonali's kitchen cookingला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले ते.